आहे. अगदी सुंदर, अगदी चापून चुपून बसणारा कलेक्शन आहे मंडळी. आहे कस्टमर असं म्हणतील की वाव, खूप सुंदर कलेक्शन तुम्ही आम्हाला देत आहात. असं हेवी रिच पल्लू सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. कॉपर जरीचं प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला काम. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. मंडळी, भरपूर जणांचे कमेंट आले होते की स्पेशल kanjivaram silk. मंडळी, स्पेशल kanjivaram silk अगदी सॉफ्ट सिल्क मध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नक्की आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. पहिलं कलेक्शन तुम्ही बघू शकता, छानपैकी तुम्हाला सॉफ्ट सिल्क मध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. अगदी रिजनेबल, एकदम स्वस्त भावामध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. स्टार्टिंग रेंज तुम्हाला सांगायला गेलं तर चारशे दहा रुपयापासून तुम्हाला सिल्क साड्यांचं म्हणजे कांजीवरम सिल्क साड्यांचं कलेक्शन तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे. अगदी सुंदर. जरा आपण याला ओपन करून बघायचं म्हटलं की खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर मिळणार आहे. अगदी सुंदर, अगदी चापून चुपून बसणारा कलेक्शन आहे मंडळी. आणि तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे कॉन्ट्रास्ट. तर बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाऊज पीसचं कलेक्शन मिळणार आहे. आपण नवीन बिझनेस स्टार्ट करण्याचा विचार करत आहात मंडळी तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा Jalan Mega Mart मध्ये. तुम्हाला सगळ्या व्हरायटीज मिळतात साडींचं, म्हणजे तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला इथं कलेक्शन मिळणार आहे. प्रिंटेड साडीचं असो किंवा तुम्हाला डायट फॅन्सी साड्या असो किंवा kanjivaram silk असो, म्हणजे की सिल्क मध्ये टोटल तुम्हाला कलेक्शन मिळत असतं. जसं तुम्ही बघू शकता अगदी युनिक डिझाईन तुम्हाला या साडीवर दिसणार आहे. अगदी सुंदर आहे. टू टोन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अगदी सुंदर कलेक्शन आहे. याच्यामध्ये काय असणार आहे, तुम्हाला मिक्स डिझाईन आहे. बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला पदर पण दिला गेला आहे. अगदी छान छान कलेक्शन आहे. कस्टमर असं म्हणतील की वाव, खूप सुंदर कलेक्शन तुम्ही आम्हाला देत आहात, असं सुंदर कलेक्शन मिळणार आहे. याच्यावर तुम्ही ब्लाऊजचं जर पॅटर्न बघायचं म्हटलं की ब्लाऊजवर तुम्हाला प्लेन ब्लाऊज पीस मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. म्हणजे दुकान म्हटलं की दुकानात सगळ्या व्हरायटीज ठेवणं आपल्याला जरुरी आहे, कंपल्सरीज आहे. मी म्हणते म्हणून नाही, पण कस्टमर जर आला तर तुमच्याकडे अवेलेबल पाहिजेत. जसं हेवी बॉर्डर मध्ये जर तुम्हाला कॉन्सेप्ट हवं असेल तर तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता दुकानात. एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला सगळ्या जे प्रॉडक्ट तुम्ही घेतात ते तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेट मध्ये मिळत असतात. बघू शकता हेवी रिच पल्लू सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. कॉपर जरीचं प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला काम मिळत असतं. मंडळी, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असाल की कॉपर जरीचं, सिल्वर जरीचं किंवा गोल्डन जरीचं कशा पद्धतीने काम केलं जातं, सिरोसी कशी लावली जाते, मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ आणला असेल आणलाच आहे तर तो तुम्ही नक्की बघितला असेल तर त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की खरंच एक मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये तुम्हाला सगळ्या साड्या मिळत असतात. स्पेशल जर कॉपर सिल्क मध्ये ऑल ओव्हर साडी हवी असेल, पट्टू टाईप तुम्हाला पट्टू साडी हवी असेल तर तुमच्यासाठी हे खूप म्हणजे खूप छान कलेक्शन असणार आहे. म्हणजे सर्वात मेन तुम्हाला गोष्ट सांगून देते मंडळी, जे पण तुम्ही इथून कलेक्शन परचेस करता ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. बरेचसे जे व्ह्युअर्स असतात व्हिडिओ बघितल्यानंतर जे स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो, आमची ऑनलाईनची टीम बसलेली आहे, मग नंतर व्ह्युअर्स जे पण कस्टमर कॉल करतात म्हणतात की मॅडम एक पीस पाहिजे किंवा आम्हाला एक सेट पाहिजे आणि इतकं छान म्हणतात की आम्हाला एक सेट पाहिजे. म्हणजे जे पण कलेक्शन तुम्ही इथून घेता ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. मिनिमम ऑर्डर तुमचं वीस ते पंचवीस हजारापर्यंत पाहिजे असतं, कारण की तुमचं एक पार्सल बनलं पाहिजे, त्याच्यात तुमची व्हरायटीज पण बनली बनली पाहिजे. कारण आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट का करतो, कारण जर तुम्ही दु-, नवीन दुकान किंवा नवीन छोटंसं घरातून पण शॉप चालू करू इच्छिता तर कमीत कमी तुमच्या म्हणजे अमाऊंट वीस ते पंचवीस हजारापर्यंत पाहिजे असतं. त्याच्यात तुम्हाला म्हणजे जे कॉन्सेप्ट तुम्ही घेता त्याच्यात डिझाईन पॅटर्न मिळतात, त्याच्यानंतर तुम्हाला व्हरायटीज पण पाहिजे असेल. जसं तुम्ही बघू शकता ब्लॅक शेडमध्ये अगदी सुंदर तुम्हाला कॉपर जरीचं काम मिळणार आहे. अगदी सुंदर रिच पल्लू सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळत असतं. लाईट असो, डार्क असो किंवा डस्टी प्रकारचे कलर चार्ट हवे असे तेही तुम्हाला इथे मिळत असतं. तुम्ही बघू शकता छानपैकी कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ही साडीचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. अगदी सुंदर लाईट वेट आहे, रिच आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. असे कलेक्शन ठेवा की जेणेकरून आपला कस्टमर एकदम सॅटिस्फाईड होणारच आहे. जसं आता चौदा एप्रिल येत आहे मंडळी, तर चौदा एप्रिल साठी स्पेशल व्हाईट मध्ये खूप डिमांड असते. तुम्ही बघू शकता पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन, वाव, खूपच सुंदर, अगदी छान कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला हे. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण मिळतं आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला पदर पण मिळतो. सो आता बऱ्याचशा महिला ज्या व्यापारी म्हणजे जे दुकान चालू करण्याची त्यांची इच्छा असते, त्यांना वाटतं की बिझनेस स्टार्ट करावा, स्पेशल काहीतरी कलेक्शन ठेवा, तर व्हाईट मध्ये तुम्ही स्पेशल डिझायनर पीस ठेवू शकता. काय असतं ना, आता बिझनेस स्टार्ट करण्याचं काही आपल्याकडे वेळ काळ नसतो, आपण फक्त मनाने ठरवायचं की मला बिझनेस करायचा आहे. आणि घरगुती महिला खूप विचार करतात, काही विचार नका करू, कारण तुम्हाला इतके छान कलेक्शन इथे मिळत असतात. साडी, सूट, लेहंगा, kidswear, menswear, ethnic wear पर्यंत सगळ्या व्हरायटीज एका छताखाली असतात, एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे. पण काय होतं ना, मी थोडेसे सॅम्पल्स तुमच्यासाठी घेऊन येते, तुमच्या लक्षात आलं पाहिजे की Jalan Mega Mart मध्ये कशा टाईपचे असे आणि कशा रेंजमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन मिळत असतात. मंडळी थोडेसे सॅम्पल्स आहेत, याच्यातलं नक्की व्हिडिओ नक्की तुम्हाला याच्यातलं कुठलं एक प्रॉडक्ट आवडलं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत आहे, त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आशा करते व्हिडिओ तर नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा सुंदरशा व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.